नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक विलक्षण गुंतागुंतीची पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे Pan He Asa Ka. या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की बर्मा शेल या मल्टीनॅशनल कंपनीत 1970 ते 1974 या दरम्यान सुमारे 6.5 लाख रुपयांचा आर्थिक घोटाळा झालेला आहे आणि ही रक्कम कोणीतरी व्यवस्थितपणे बनावट सह्या करून आणि बनावट खाती उघडून वळती करून घेतलेली आहे. या गुन्ह्याचा तपास इन्स्पेक्टर अरविंद पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली सब इन्स्पेक्टर सूर्यवंशी हे करत आहेत. या तपासादरम्यान बरीच चौकशी केल्यानंतर त्यांना बर्मा शेलमध्ये काम करणाऱ्या एका अधिकाऱ्याचे नाव समजते आणि त्यांना चौकशीसाठी बोलवले जाते. इन्स्पेक्टर पटवर्धन त्यांना योग्य भाषेत समजावून सांगतात आणि आता या कथेचा पुढील भाग. तायडे बराच वेळ काही हिशोब लिहित बसले होते. त्यांचं लेखन चालू असताना पटवर्धन किंवा सूर्यवंशींनी त्यांच्या लेखनात अजिबात व्यत्यय आणला नाही. तायडेंनी आपला गुन्हा कबूल केला. हा सर्व प्रकार आपण एकट्यानेच केला हेही कबूल केले आणि जवळजवळ 3.75 लाख रुपयांच्या विल्हेवाटीचा रीतसर हिशोब देऊन उरलेले पैसे आपण जुगारात हरलो असे सांगितले. म्हणजे तायडे उरलेली रक्कम परत करायला तयार नव्हते. एखाद्या गुन्ह्यातील पैसे परत मिळवण्याचा पोलीस जेव्हा प्रयत्न करतात तेव्हा हमखासपणे जुगारात हरल्याची सबब सांगण्यात येते. पटवर्धनांना ही सबब पटणारी नव्हती. अत्यंत चांगली वागणूक देऊनही तायडे आपल्याबरोबर सहकार्य करण्यास तयार नाहीत हे पाहून पटवर्धनांना मनापासून वाईट वाटले. आता तायडेंना अटक करण्याखेरीज पटवर्धन आणि सूर्यवंशी यांच्यासमोर मार्ग नव्हता. एका सुशिक्षित आणि प्रतिष्ठित गृहस्थाने स्वतःहून स्वतःची आणि पर्यायाने आपल्या कुटुंबाची इज्जत घालवली. पटवर्धनांनी तायडेंना चांगली संधी दिली होती. तायडेंच्या जागी दुसरा कोणी असता तर त्यांनी पटवर्धनांनी दिलेली दुसऱ्या दिवसाच्या सकाळपर्यंतची मुदत तर राहोच, उलट त्याने लगेच पैसे परत करण्याची तयारी दर्शवली असती. परंतु आपला गुन्हा उघडकीस येऊनही तायडे रक्कम देण्यास तयार नव्हते.
त्यांना अटक न करण्याची आणि पुढे या संबंध प्रकरणाचे काय करायचे ती सारी जबाबदारी पटवर्धन स्वतःवर घेण्यास तयार होते. कोणताही गुन्हेगार इसम चौकशीसाठी आपल्याला पाहिजे तेव्हा उपलब्ध असेल आणि तो मोकळा राहिल्याने आपल्या तपासकामात काही अडथळा येणार नसेल याची पूर्ण खात्री पटली म्हणजे त्या गुन्हेगाराला अटक केलीच पाहिजे अशी सक्ती तपास अधिकाऱ्यावर नसते. स्वतःच्या जबाबदारीवर त्याने तो निर्णय घ्यायचा असतो. तायडे स्वतंत्र राहण्यात काही अडचण नव्हती. त्यांची पत्नी सरकारी अधिकारी होती. मुलगा आणि मुली तरुण होत्या. एका मुलीचे लग्नही ठरले होते. सारे कुटुंब सुशिक्षित होते. तायडेंच्या हातून गुन्हा घडला खरा, पण एकदा नव्हे तर तीनदा. यापूर्वी तायडेंनी कोणता गुन्हा केला नव्हता आणि म्हणूनच पटवर्धन कुठेतरी समझोता घडवून आणण्याचा प्रयत्न करत होता. तायडेंनी स्वतंत्र राहणं म्हणजे पैशांचा हिशोब नीट न मिळणं हे त्यांना समजत होतं. प्रकरण जर कोर्टात गेलं तर पटवर्धनांचाही नाईलाज होणार होता. एवढ्यासाठी तायडेंनी प्रामाणिकपणे सारा हिशोब देऊन उरलेली रक्कम पटवर्धनांच्या हवाली करणं हितावह होतं. पण दुर्दैवाने तसं घडत नव्हतं. तायडेंना अटक केल्यानंतर साहजिकच त्यांच्या घराची झडती घेणं भाग होतं. हा झडतीचा प्रकार पटवर्धन मनापासून टाळू पाहत होते. पण ते तरी तायडेंना किती समजावणार होते. तायडे मध्यमवर्गीय मराठी संसारी गृहस्थ होते. गिरगावात ते गजबजलेल्या मराठी विभागात राहत होते. एका गुन्हेगाराची इज्जत सांभाळण्याचा पटवर्धन कितीतरी आटापिटा करत होते. त्याच संध्याकाळी पटवर्धनांचे दोघे स्नेही बँक ऑफ बडोदाचे श्री नाडकर्णी आणि महापालिकेतील श्री देवधर सहज म्हणून पटवर्धनांना भेटायला आले होते. हे दोघेही गिरगावात राहणारे होते. तायडेंच्या घराच्या झडतीसाठी या दोघांना पंच म्हणून उपयोगात आणावे असा विचार पटवर्धनांच्या मनामध्ये आला. या दोघांना चालू असलेल्या प्रकरणाची कल्पना देऊन दोघांना बरोबर घेऊन पटवर्धन, सूर्यवंशी, सब इन्स्पेक्टर बागवे, हवालदार चौधरी आणि पवार तायडेंसह गिरगावात जाण्यास निघाले. रात्री 9:30च्या सुमारास ही सारी मंडळी तायडेंच्या घरी पोचली. तायडेंच्या घरात त्यावेळी त्यांची पत्नी आणि दोन्ही मुली हजर होत्या. मुलगा कुठेतरी बाहेर गेला होता. घरात शिरलेली मंडळी पोलीस पार्टी हे समजायला घरातील मंडळींना फारसा वेळ लागला नाही. आणखी थोड्याच वेळात एकूण प्रकार समजल्यानंतर त्या घरात काळजीचे वातावरण निर्माण झाले. तायडेंनी कपाटातून 100, 10 आणि 5 रुपयांच्या नोटांची काही बंडले बाहेर काढून समोर टेबलावर ठेवली. ही रक्कम 49,300 रुपये एवढी होती. या रकमेसमवेत एक डायरी होती. या डायरीत ॲडव्होकेट श्रीकांत यांना भेटून त्यांचा सल्ला घ्यावा अशा आशयाचा मजकूर तायडेंनी पत्नीसाठी ठेवला होता.
तायडेंच्या मोठ्या मुलीचे लग्न ठरले होते. ते डिसेंबरातच होणार होते. या लग्नासाठी दागिने, कपडे वगैरे खरेदी झाली होती. ही खरेदी गुन्ह्यातील पैशातूनच झाली होती, म्हणजे खरेदीचे सामान ताब्यात घ्यायला हवे होते. परंतु पटवर्धनांनी योग्य तो निर्णय घेऊन केवळ दागिनेच फक्त ताब्यात घेतले. साड्या वगैरे कपडे तसेच ठेवून दिले. हे कपडे ताब्यात घेण्यात फारसा अर्थ नव्हता, कारण हा खटला 1.5 वर्ष तरी चालणार होता आणि या कालावधीत हे कपडे CID ऑफिसाच्या गोदामात पडून राहणार होते आणि पर्यायाने जुने व जीर्ण होऊन पुढे लिलावात या कपड्यांना काही किंमत येणार नव्हती. पटवर्धनांनी दागिने ताब्यात घेतले, पण दागिने ताब्यात घेत असताना दागिन्याचे खोके जेव्हा पटवर्धन उघडून पाहत होते तेव्हा एका सेटमधील एक अंगठी जागेवर दिसत नव्हती. ही अंगठी तायडेंच्या मोठ्या मुलीच्या बोटांमध्ये होती. पटवर्धनांनी जेव्हा या अंगठीची मागणी केली तेव्हा ती एवढी शिकलेली सवरलेली मुलगी एकदम भडकली. अंगठी देण्यासाठी तिचं मन तयार होत नव्हतं. अंगठी गुन्ह्यातील पैशाची आहे आणि ती आपल्याला मिळाली पाहिजे असं वारंवार सांगूनही ती ऐकत नव्हते. उलट ती वाटेल ते बडबडून थयथयाट करू लागली. खरं म्हणजे तायडेंच्या घरात घरझडतीचा बोभाटा होऊ नये म्हणून पटवर्धन मुद्दाहून रात्री उशिरा घरी आले होते, पण इथे तायडेंची मुलगी मात्र आवाज चढवीत होती. जोपर्यंत अंगठी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही इथून हलणार नाही, मग त्यासाठी आम्हाला कितीही तास बसून राहण्याची तयारी आहे असं पटवर्धन ठामपणे म्हणाले. तेव्हा त्या मुलीने अंगठी काढून पटवर्धनांच्या स्वाधीन केली. हे सर्व चालू असताना सूर्यवंशी तायडेंच्या काही फायली चाळत होते. या फायलीतील कागदपत्रांवरून असे दिसत होते की तायडेंनी अलीकडेच अनेक कंपन्यातून 5-5, 10-10 हजार रुपयांच्या रकमा मुदत ठेव म्हणून ठेवल्या आहेत. ते कागदपत्र देखील ताब्यात घेण्यात आले. 17 सप्टेंबर 1974 रोजी हा झडतीचा प्रकार घडला होता. 19 सप्टेंबरपासून गणेशोत्सव सुरू होणार होता. खुद्द तायडेंच्या घरातही गणेशाचं आगमन होणार होते. त्यासाठी घरात आरास वगैरे चालू होती. या उत्सवाच्या आनंदावरच तायडेंच्या या कृत्यानं पाणी पडलं होतं. तो सण आता घरात कोणीही आनंदाने साजरा केला नसावा. त्या रात्री तायडेंच्या घरझडतीत रोख 49,370 रुपये, दागदागिने, मुदत ठेवीची कागदपत्र मिळून जवळजवळ 1,62,300 रुपये CID परत मिळवू शकले. अगदी आरंभी पटवर्धनांनी सुचवल्याप्रमाणे तायडे वाचले असते आणि प्रामाणिकपणे पैसे परत करून त्यांची अटक टाळली असती तर दोन्ही पक्ष समझोता निर्माण करण्यात पटवर्धनांना यश मिळाले असते. परंतु आता वेळ निघून गेली होती. प्रकरण कोर्टात पाठवावे लागणार होते. दिनांक 18 सप्टेंबर रोजी तायडेंना कोर्टात उभे करण्यात आले आणि तायडेंना अधिक तपासासाठी कोर्टाने पुन्हा पोलिसांच्या ताब्यात दिले. या साऱ्या प्रकरणाचा मानसिक धक्का तायडेंना बराच बसला होता. त्यांना जामीन मिळाला नव्हता. पोलीस कोठडीतच राहावे लागत होते. परंतु कोठडीतील इतर कैद्यांची संगत आणि गैरसोयी याचा परिणाम तायडेंवर होण्याची शक्यता गृहीत धरून पटवर्धनांनी अगदी पहिल्या दिवसापासून त्यांना ऑफिसच्या खुल्या वातावरणात ठेवले होते. केवळ रात्रीच त्यांची कोठडीत रवानगी होत होती.
तशात तायडे आजारीही होते. हार्ट ट्रबल, ब्लड प्रेशर वगैरे प्रकारांनी त्यांच्या प्रकृतीवर परिणाम होत होता. त्यांना अटक होण्यापूर्वी ते त्यांच्या फॅमिली डॉक्टरकडून उपचार करून घेत होते, परंतु त्यांच्या अटकेमुळे या उपचारांना खंत पडला होता. 19 सप्टेंबर रोजी एक आश्चर्य घडलं. हा दिवस गणेश चतुर्थीचा होता. CID office त्या दिवशी रजेनिमित्त बंद होते. ऑफिसजवळच पटवर्धनांचे घर होते. 19 तारखेला सकाळी ध्यानीमनी नसताना पटवर्धनांच्या घरी एक निरोपवजा आणि विनंती येऊन ठेपली. तायडेंचे डॉक्टर तायडेंना तपासण्यासाठी ऑफिसात येऊ शकले तर चालतील का? पटवर्धनांनी एका क्षणात होकार दिला. खरं तर आज रजा आहे, ऑफिस बंद आहे, तरी मी ऑफिसात येऊन सबंध दिवस थांबून राहीन. डॉक्टरांनी कधी येऊन तायडेंना तपासावे, मी त्यांना डॉक्टरांकडे पाठवले असते, परंतु आज रजा असल्यामुळे माझ्याकडे शिपाई उपलब्ध नाहीत. त्या दिवशी पटवर्धन ऑफिसात येऊन थांबले. तायडे बाजूच्या खोलीत बसले होते. तुमचे डॉक्टर येणार आहेत असं पटवर्धनांनी त्यांना सांगितलं. शेजारच्या खोलीत तायडे शांतपणे विचार करत होते. त्यांच्या नजरेसमोर बहुधा त्यांच्या घरातील गणेश चतुर्थी तरळत असावी. डॉक्टर आलेच नाहीत, परंतु त्यांनी औषधं आणि गोळ्या वगैरे पाठवून दिल्या. ही औषधं काळजीपूर्वक घ्यायची होती, म्हणून पटवर्धनांनी औषधं स्वतःपाशी ठेवून घेतली आणि ते वेळोवेळी तायडेंना औषध देऊ लागले. आपल्या वडिलांना घरचं जेवण देण्यात यावं म्हणून तायडेंच्या मोठ्या मुलीने स्वतः पटवर्धनांकडे अर्ज केला. हा अर्ज पटवर्धनांनी मंजूर केला. गरजडीच्या वेळी आपल्याकडून जे अयोग्य वर्तन घडलं होतं त्याबद्दल तिने दिलगिरी व्यक्त केली. पटवर्धनांना समाधान वाटलं. पोलीस कोठडीत असलेल्या तायडेंना सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. घरचं जेवण, औषध, वकील, घरच्या मंडळींची भेट हे सारं होत होतं. एकच गोष्ट वाईट होती की उरलेले 2-2.5 लाख रुपये परत करण्यास तायडे चालढकल करत होते. पोलिसांकडून त्यांना काडीचाही त्रास नव्हता. उलट कोठडीतील त्यांचं जीवन सुसह्य करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जात होता. उरलेली रक्कम एकदा हाती पडली म्हणजे पटवर्धन आणि सूर्यवंशी त्यांच्या जामीन अर्जाला हरकत घेणार नव्हते. उलट उरलेली रक्कम स्वाधीन करून तायडेंनी जामिनावर सुटावे अशीच या दोघांची इच्छा होती. तायडेंनी एक नवा पवित्रा घेतला. चेंबूर येथे असलेल्या बन्सीलाल आणि रमेश वडवा या भावांच्या फायनान्स कॉर्पोरेशनमध्ये आपण 2 लाख रुपये गुंतवले असल्याचे तायडे वारंवार सांगत होते. मात्र या व्यवहारासंबंधी त्यांच्याकडे कोणताही कागदोपत्री पुरावा नव्हता. 2 लाखांचा व्यवहार केवळ विश्वासापोटी केला असे त्यांचे म्हणणे होते. हे म्हणणे पटण्यासारखे नव्हते, विश्वास ठेवता येत नव्हता. आता तायडेंना ओळख सही देणारे प्राणलाल पारेख आणि मोरेश्वर आजगावकर या दोघांना CID ऑफिसात बोलावण्यात आले. 4-4.5 वर्षापूर्वी आपण कोणाला ओळख सही दिली ते त्यांना आठवत नव्हते.
परंतु तायडेंना पाहून तरी ते दोघे ओळखतात का हे सूर्यवंशींना पाहायचे होते आणि नेमके तसेच घडले. तायडेंना पाहताच प्राणलाल पारेखांना लगेच आठवले की हे गृहस्थ आपल्या रेडिओ प्लेयर्स दुकानाचे जुने गिराईक आहेत. त्यांनी आपल्या दुकानातून एक रेडिओ तर खरीदला होता, शिवाय त्यांच्या इतर मित्रांनाही त्यांनी इतर खरेदीसाठी आपल्या दुकानात वारंवार आणले होते. त्यांना आता हेही आठवले की याच गृहस्थांनी 4 वर्षापूर्वी बडोदा बँकेत खातं उघडण्यासाठी आपली सही घेतली होती. तायडेंना पाहिल्यावर या सर्व गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या व सूर्यवंशींना जबाब देऊन ते लगेच मोकळे झाले. तायडेंना पाहून मोरेश्वर आजगावकर देखील चमकले. तायडेंची आणि त्यांची नजरानजर झाल्यानंतर आजगावकरांना आठवले की यांचा मुलगा आपल्याकडे काही काळ काम करत होता. आजगावकर तायडेंना बरेच वर्षापासून ओळखत होते. 4 वर्षापूर्वी त्यांनी बँक ऑफ इंडियाच्या एका कोऱ्या फॉर्मवर तायडेंना ओळख सही दिली असल्याचे त्यांना आठवले. आपण तायडेंना सही देतोय हे एक ओळखीचा विश्वासू माणूस म्हणून, पण आपल्या सहीचा तायडे पुढे कसा दुरुपयोग करतील याची आजगावकरांना अजिबात कल्पना नव्हती. पारेख आणि आजगावकरांनाही आश्चर्य वाटत होते की पोलिसांनी तायडेंना शोधून काढलेच कसे. तायडेंना शोधण्यासाठी पारेख आणि आजगावकर यांचा काही उपयोग झाला नव्हता. उपयोग झाला होता तो रमेश पटेलचा. त्याने चिकाटी धरली होती, म्हणून पटवर्धन आणि सूर्यवंशी तायडेंपर्यंत पोहोचू शकले होते. पुढे मेहनतीने केलेल्या तपासात त्यांना बरंचसं यशही प्राप्त झालं होतं. परंतु अजून प्रकरण संपलं नव्हतं. तपास सुरू झाल्यापासून 3,09,000 पर्यंतची रक्कम हाती लागली होती, पण बाकी रकमेबद्दल तायडे दाद लागू देत नव्हते. चेंबूरच्या वधवा बंधूंना बोलवण्यात अर्थ नाही हे माहीत असूनही सूर्यवंशींनी त्या दोघांना CID ऑफिसात बोलवले. तायडेंसमोर चौकशी सुरू झाली. सूर्यवंशींचे बोलणे ऐकून वधवा बंधूंना धक्का बसला. आपण कागदोपत्राशिवाय कोणताच व्यवहार करत नाही असं त्यांनी सूर्यवंशींना सांगितलं. तपास कामाची गाडी पुन्हा थांबली. 2 ऑक्टोबरला तायडेंना पुन्हा आपल्या ताब्यात घेण्याची विनंती पोलिसांनी कोर्टात केली आणि विनंती मान्य करण्यात येऊन तायडे पुन्हा पोलीस कोठडीत आले. आता 16 ऑक्टोबरपर्यंत तायडे पोलीस कोठडीत राहणार होते. पटवर्धनांना समजत नव्हतं की तायडे असं का वागतायत ते. इतकी चांगली वागणूक देऊनही तायडे आपल्याला सहकार्य का करत नाहीत? का त्यांना 2-2.5 लाख रुपये गिळंकृत करायचे आहेत? आता खरं म्हणजे पटवर्धनांनी या संपूर्ण तपासकामात सौम्य धोरण स्वीकारले होते. केवळ याच नव्हे तर सर्वच प्रकरणात शक्यतो इतके सौम्य धोरण ठेवून तपास यशस्वीपणे पूर्ण करण्याचा त्यांचा कल होता. याचा अर्थ पटवर्धन कणखर धोरण घेऊ शकत नव्हते असा नव्हे, पण शक्यतो ते हा प्रकार टाळत होते.
2 ऑक्टोबरला ज्या दिवशी तायडेंना कोर्टातून पुन्हा ताब्यात घेऊन ऑफिसात आणले, त्या दिवशी संध्याकाळी CID ऑफिसच्या दुसऱ्या मजल्यावरील गॅलरीत उभे राहून पटवर्धन तायडेंच्या बाबतीत कोणती कठोर भूमिका घ्यावी याचा विचार करत होते. तेवढ्यात त्यांना अचानक CID ऑफिसच्या पटांगणातून तायडेंची मुलगी येत असलेली दिसली. नेहमीप्रमाणे ती आपल्या वडिलांसाठी जेवणाचा डबा घेऊन आली होती. तायडेंच्या या मुलीला पाहून पटवर्धनांना एकदम काय वाटले कोणास ठाऊक. त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली. ते लगेच शेजारच्या खोलीपाशी आले. त्या खोलीत सूर्यवंशींसमोर तायडे बसले होते. पटवर्धन दारातच उभे राहून मोठ्यांनी म्हणाले, अहो सूर्यवंशी, तुम्ही आता या तायडेचे काय ऐकून घेऊ नका. मी त्यांना आपण देत असलेले सर्व सवलती काढून घेत आहे. आजच्या आज उरलेली रक्कम तायडे देत असतील तर ठीक आहे, नाहीतर तायड्यांची मुलगी आता जेवण घेऊन वर येत आहे, ते जेवणही मी मागे पाठवत आहे. उद्यापासून त्यांचं घरचं जेवण बंद, औषधं बंद, त्यांनी पोलीस हॉस्पिटलमधून उपचार करून घ्यावेत. तुम्हाला हे मान्य आहे का? सूर्यवंशींनी ताबडतोब होकार दिला. एव्हाना तायड्यांची मुलगी जेवणाचा डबा घेऊन वर आलेली होती. पटवर्धनांनी तिलाही आपल्या खोलीतील बाकावर बसण्यास सांगितले आणि नंतर त्यांनी तायडेंना बाहेर गॅलरीत बोलावले. तायड्यांचा चेहरा उतरला होता. आपल्या सर्व सवलती बंद झाल्यानंतर आपल्याला पोलीस कोठडीत सर्व दिवस काढावं लागणार, त्यांना जे मिळतं ते जेवण जेवावं लागेल, पोलीस हॉस्पिटलमधून औषधं घ्यावी लागणार हे समजता तायडे हिरमुसले होते. पटवर्धन त्यांना उद्देशून शांतपणे म्हणाले, हे पहा तायडे, मी तुमच्याबरोबर आता शेवटचं बोलणार आहे. तुम्ही ज्या दिवसापासून आमच्या ताब्यात आहात त्या दिवसापासून, त्या क्षणापासून आम्ही तुम्हाला चांगली वागणूक दिली आहे. तुमचं घरचं जेवण, औषधं वगैरे तुम्हाला देण्याची सवलत आहे. तुमची औषधं मीच देतो आहे. तुम्हाला तुमचे नातेवाईक हवे तेव्हा भेटू शकतात. तुमची इज्जत सांभाळण्यासाठी मी तुमच्या घराची झडती मुद्दाहून रात्री घेतली. ते काम मी भर दिवसाही करू शकलो असतो. तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी तपासावं म्हणून मी रजा असूनही सबंध दिवस ऑफिसात बसलो होतो. एवढ्या सवलती देऊनही तुम्ही अजून लपवाछपवी करत आहात. लक्षात ठेवा, आम्ही जशा सवलती देऊ शकतो त्याप्रमाणे त्या काढूनही घेऊ शकतो. मग इतर कैद्यांसारखं जीवन जगण्याची पाळी तुमच्यावर येणार आहे. क्षणभर थांबून पटवर्धन पुढे म्हणाले, तुमची मुलगी तुमचा जेवणाचा डबा घेऊन माझ्या खोलीत बसली आहे. तुम्ही आजच्या आज 2 लाख रुपये हजर करताय का आलेल्या जेवणाच्या डब्यासह सर्व सवलतींचा त्याग करताय? 15 मिनिटं विचार करा आणि मला सांगा. तायडे कावारे बावरे झाले. शांतता प्रिय पटवर्धन बोलल्याप्रमाणे वागल्याशिवाय राहणार नाही त्याची त्यांना कल्पना होती. 5 मिनिटाच्या आत तायडेंनी रक्कम हजर करण्याचं आश्वासन पटवर्धनांना दिलं. आपण घेतलेल्या कठोर भूमिकेमुळे आपले काम झाले आणि गेले काही दिवस अजिबात दाद न देणारे तायडे अखेर मार्गावर आले हे पाहून त्यांना समाधान वाटले. पैसे हजर करतो असे जरी तायडे म्हणाले असले तरी तायडे पैसे कुठून देणार हा प्रश्न पटवर्धनांच्या डोक्यात होता. कारण तायडेंच्या झडतीचे सोपस्कार आटोपले होते. मग तायडे पैसे कुठून देणार?
पण पैसे कुठे आहेत? माझ्या घरीच आहेत. पण आम्ही तुमच्या घराची झडती घेतली आहे तेव्हा पैसे नाही मिळाले होते. आता घडलं असं होतं की तायडेंच्या घरात गणेश चतुर्थीची तयारी चालू होती, म्हणून तायडेंनी आपल्या घरातील काही भांडी वगैरे सामान शेजारच्यांच्या घरात ठेवले होते. यापैकी एका भांड्यामध्ये तायडेंनी खाकी रंगाच्या एका कागदी पिशवीत ही रक्कम ठेवली होती. पटवर्धन विचार करत म्हणाले, ते ठीक आहे, पण असं पहा की आम्ही तुमच्या घराची झडती घेतली आहे आणि तुमच्या बाबतीत काय घडलं हे तुमच्या शेजारच्यांना समजलं आहे, तेव्हा ती रक्कम शाबूत असेल असं तुम्हाला वाटतं? तुम्ही काही काळजी करू नका, रक्कम तशीच असेल. पटवर्धन काहीच बोलले नाहीत. तायडेंनी रक्कम देण्याची तयारी दर्शवली होती आणि पटवर्धनांना विनंती केली की मला आत्ताच्या आत्ता घरी नेऊ नका, चांगली रात्र पडली म्हणजे घरी न्या. पटवर्धनांनी तायडेंचं म्हणणं मान्य केलं. त्या रात्री 10 वाजता पटवर्धनांनी सूर्यवंशी आणि हवालदार साळवी यांच्याबरोबर तायडेंना त्यांच्या घरी पाठवून दिलं. तायडे 2 लाख रुपये द्यायला तयार झाले हे पाहून सूर्यवंशींना नवल वाटलं. पटवर्धन साहेबांची मात्रा बरोबर लागू पडली ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. पटवर्धनांनी तायडेंना नीट सूचना दिल्या होत्या. पंचनामा वगैरे काही करायचे नाहीत. ती खाकी पिशवी सूर्यवंशी साहेबांच्या स्वाधीन करायची आणि लगेच घरातून बाहेर पडायचे. घरात जास्त वेळ थांबायचे नाही, ते तुमच्या हिताचं आहे, असं तायडेंना सांगून पटवर्धन सूर्यवंशींना उद्देशून म्हणाले. तायडे म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी जर खरोखरच 2 लाख रुपये हजर केले तर ते उद्या जामिनावर गेले तरी आपली हरकत नाही. सूर्यवंशी आणि साळवी तायडेंसह ऑफिसातून बाहेर पडले. पटवर्धन ऑफिसातच बसून राहिले होते. 2 लाख रुपये आज नक्की मिळतील याची त्यांना खात्री वाटत होती. तरीही काही अडचणी निर्माण झाल्या तर मला फोन करा असं त्यांनी सूर्यवंशींना सांगितलं होतं. सूर्यवंशी 10:30च्या सुमारास तायडेंच्या घरी पोहोचले. तायडे ज्या बिल्डिंगमध्ये राहत होते ती बिल्डिंग बरीचशी झोपली होती. तायडेंना बरोबर घेऊन सूर्यवंशी जेव्हा त्यांच्या घरी आले तेव्हा घरातील मंडळींना काहीसे आश्चर्य वाटले. सकाळी कोर्टातून पोलिसांनी तायडेंना पुन्हा 14 दिवसांच्या साठी ताब्यात घेतले ही घरात बातमी समजली होती. चतुर्थीचा सण संपल्यानंतर तायडेंच्या घरात मंडळींनी शेजाऱ्यांकडे ठेवलेले सामान पुन्हा आपल्या घरी आणले होते. जुनी भांडी पुन्हा माळावर टाकण्यात आली होती. तायडेंनी ती भांडी खाली काढवली. घरातील मंडळींना हे समजेना की चाललंय काय. भांडी खाली काढल्यानंतर तायडे भराभर भांड्यातून भांडं बाहेर काढू लागले. सूर्यवंशी आणि साळवी मोठ्या कुतूहलाने तायडे काय करतात ते पाहू लागले. भांड्यातून भांडे बाहेर काढता काढता अखेर एका भांड्यातून तायडेंनी खाकी रंगाची पिशवी बाहेर काढली. सूर्यवंशींनी तात्काळ ती पिशवी ताब्यात घेतली. या पिशवीत रोख रक्कम असणार यात कोणती शंका नव्हती. आता तायडेंच्या घरात थांबण्याचं काही कारण नव्हतं. त्यांच्या घरात मंडळींना काय घडलं याची कल्पना येण्यापूर्वी सूर्यवंशी आणि साळवी तायडेंसह तिथून बाहेर पडले आणि ऑफिसात आले.
पटवर्धन त्यांची वाट पाहत होते. सूर्यवंशीच्या हातात कागदी पिशवी पाहताच ते काय समजायचं ते समजून गेले. ऑफिस सोडून पुन्हा ऑफिसात येईपर्यंत ज्या ज्या घटना घडल्या त्या स्वतः त्यांनी एका कागदावर लिहिल्या आणि तो कागद पुराव्यामध्ये जमा करण्यासाठी सूर्यवंशींना दिला. या तपासकामापर्यंत पटवर्धन आणि सूर्यवंशी यांनी एकूण 5,09,820 रुपयांचा ऐवज हस्तगत केला होता. यात रोख रक्कम 3,26,060 रुपये होती आणि उरलेली रक्कम दागदागिने आणि मुदत ठेवीमध्ये गुंतलेली होती. एप्रिल आणि मे 1974मध्ये गुन्हा घडला होता आणि अत्यंत परिश्रमाने आणि चिकाटीने उजेडात आणून बराचसा ऐवज आणि रोख रक्कम मिळवण्यास पटवर्धन आणि सूर्यवंशींना यश आलं होतं. आता आणखीन जी काही थोडी रक्कम उरली होती ती परत मिळण्याची शक्यता नव्हती. आता तायडे जरी दुसऱ्या दिवशी जामिनावर गेले तरी पोलिसांची काही हरकत नव्हती. परंतु या गुन्ह्याची एकूण पार्श्वभूमी लक्षात घेता मॅजिस्ट्रेट देखील तायडेंना दया दाखवण्यास उत्सुक दिसले नव्हते. त्यांनी तायडेंचा जामीन नाकारला. गणेश चतुर्थी आली आणि गेली. तायडेंच्या घरात आणलेली गणपतीची मूर्ती बसवण्यात आली होती, पण त्यावेळेला तायडे पोलीस कोठडीत बसले होते आणि जामीन नाकारल्यामुळे तायडेंचा दसरा सणही पोलीस कोठडीत जातो की काय अशी शंका निर्माण झाली. तायडे आता 5 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत राहणार होते. पटवर्धनांनी ज्या सवलती त्यांना दिल्या होत्या त्या त्यांनी पुन्हा चालू ठेवल्या. पटवर्धनांजवळ या गुन्ह्यातील रोख रक्कम रुपये 3,60,000 जमा झालेली होती. पटवर्धन विचार करू लागले की तायडेंचा खटला काही लवकर संपणार नाही. मग आपल्याजवळ जी रक्कम आहे ती रक्कम जर वाढवली तर बर्माशेलचा फायदा नाही का होणार? पटवर्धनांच्या डोक्यात एक विचार आला. त्यांनी तो विचार स्टेट बँक ऑफ इंडियामधील त्यांचे स्नेही श्री BV Gokhale यांच्यासमोर बोलून दाखवला आणि अखेरीस कोर्टाच्या परवानगीने पटवर्धन आणि सूर्यवंशींनी ही सारी रक्कम स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बॅकबे रेक्लमेशन शाखेत 1 वर्षासाठी 8% व्याजाने मुदत ठेव म्हणून ठेवली. आता या रकमेचे जे व्याज मिळणार होते ते साहजिकच बर्मा शेलला मिळणार होते. दिवाळीच्या बरोबर आदल्या दिवशी दिनांक 11 नोव्हेंबर रोजी तायडे जामिनावर सुटले. खटला सुरू झाला. तायडेंविरुद्ध आवश्यक तो सारा पुरावा पटवर्धन सूर्यवंशींनी जमा केला होता. खटला रेंगाळत रेंगाळत चालू झाला होता. तायडे आजारी असल्याने कधी कोर्टात येत कधी येत नसत. कोर्टाला तायडेंची गैरहजेरी पसंत पडली नाही. तायडेंना पुन्हा अटक करण्याचा आदेश कोर्टाने दिला. तायडेंना अटक झाली आणि नव्या अटीवर पुन्हा त्यांना जामिनावर सोडण्यात आले. इथे तारखापाठी तारखा पडत होत्या आणि तिथे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये व्याज वाढत होते. वाढीव व्याजाची रक्कम 26,084 रुपये जमा झाली. 8 नोव्हेंबर 1975 रोजी ही सर्व रक्कम तायडेंच्या संमतीने बर्मा शेलच्या स्वाधीन करण्याचा हुकूम कोर्टाने दिला. बर्मा शेलला रक्कम देण्यात आली. खेरीज तायडेंनी मुदत ठेवीमध्ये गुंतलेल्या रकमाही वेळोवेळी व्याजासह काढून बर्मा शेलला देण्यात आल्या.
जवळपास 5.25 लाख रुपये बर्मा शेलला रोख मिळाले होते. पटवर्धनांनी सारी रक्कम मुदत ठेव म्हणून ठेवली होती. ती व्याजाच्या रूपाने बर्मा शेलला अधिक पैसे मिळावे म्हणून. तो हेतू सफल झाला आणि दागिन्यांचा हिशोब धरला नव्हता. याखेरीज तायडेंची नोकरी जाणार होती. ते एका गुन्ह्यात अडकल्याने त्यांना पेन्शन फंड वगैरे सवलती मिळणार नव्हत्या. बर्मा शेलमध्ये तायडेंनी 22 वर्ष नोकरी केली. ते तुरुंगात जावेत अशी कंपनीची इच्छा नव्हती. कंपनीचे पैसे कंपनीला परत मिळाले होते. पटवर्धन आणि सूर्यवंशींनी तायडेंची घरची परिस्थिती, वातावरण वगैरे पाहिले होते. तायडेंना शिक्षा व्हावीच असा आग्रह त्यांनी धरला नाही. पण शेवटी काही झाले तरी कोर्ट जो निकाल देईल तो सर्वांना स्वीकारावा लागणार होता. तायडेंच्या वतीने मुंबईतील सुप्रसिद्ध ॲडव्होकेट श्री अधिक शिरोडकर काम पाहत होते. पटवर्धन आणि सूर्यवंशींनी पुराव्याचा जो डोंगर उभा केला होता त्याला कसे काय खिंडार पडावे हा विचार ते करत होते. अखेरीस शिरोडकरांनी तायडेंचा हा पहिलाच गुन्हा आहे, त्यांना झालेला मनस्ताप, पश्चाताप, तायडेंची पार्श्वभूमी वगैरे सांगून गोष्टी कोर्टापुढे मांडल्या. तायडेंनी गुन्हा कबूल केला होता आणि म्हणूनच शिरोडकरांनी मॅजिस्ट्रेट श्री जाल वकील यांना विनंती केली. श्री जाल वकील यांनी शिरोडकरांची विनंती मान्य करून त्यांना प्राप्त झालेले खास अधिकार वापरून तायडेंना 3 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा ठोठावली. अर्थात ही शिक्षा निलंबित होती, म्हणजे प्रत्यक्षात तुरुंगात न जाता तायडेंना 3 वर्षाच्या चांगल्या वागणुकीचे हमीपत्र, जात मुचलका, 5,000 रुपयाचा जामीन वगैरे सोपस्कार पार पाडायचे होते. एक प्रकरण अखेरीस निकालात निघाले. दिनांक 28 जुलै 1976 रोजी तायडेंना शिक्षा सांगण्यात आली. ती 28 जुलै 1979 रोजी संपली. 3 वर्ष तायडेंच्या डोक्यावर जणू केसाने बांधून ठेवलेली तलवार होती. शिक्षेचा शेवटचा दिवस संपला त्या दिवशी तायडे बहुधा शांतपणे झोपले असावेत. 1974 सालात हा गुन्हा घडला आणि 1976 मध्ये संपला. परंतु हा अत्यंत किचकट गुंतागुंतीचा विलक्षण खटला मोठ्या कौशल्याने यशस्वीपणे हाताळल्याने हा खटला उपमंत्र्यांच्या पारितोषिकास पात्र ठरला. आता इन्स्पेक्टर पटवर्धन जेव्हा सब इन्स्पेक्टर होते त्यावेळी त्यांचा दुसरा बनावट चेक खटला मुख्यमंत्र्यांच्या पारितोषिकास पात्र ठरला होता आणि त्या वर्षीचा गुंतागुंतीचा खटला यशस्वीपणे हाताळल्याबद्दल पटवर्धनांना मुख्यमंत्र्यांचे चीफ मिनिस्टर्स मेडल हे मिळाले होते. त्यानंतर पोलीस दलातील उत्कृष्ट सेवेचे राष्ट्रपती पदकही मिळाले. आता वरील खटल्याचे पदक त्यांना मिळू शकले असते, परंतु पटवर्धनांनी हा मोह टाळला.
मुख्यमंत्र्यांच्या पारितोषिकाचा शिफारसीसाठी त्यांनी आपणहून आपले सहाय्यक अधिकारी यशवंत सूर्यवंशी यांच्या नावे सारे कागदपत्र तयार करून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवून दिले. या खटल्याचा आणि तपासकामाचा विचार करून कागदपत्रांवर अंतिम शिक्कामोर्तब करण्यात आले आणि 26 जानेवारी 1980 रोजी एका खास समारंभात सब इन्स्पेक्टर सूर्यवंशींना चीफ मिनिस्टर मेडल देण्यात आले. आता प्रश्न असा होता की तायडे सुखवस्तू होते, त्यांना चांगला पगार होता, त्यांची पत्नी सरकारी अधिकारी होती, मुलं सुशिक्षित होती, त्यांना तशी कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती. आणि म्हणूनच प्रश्न पडतो, मग हे असं का? या प्रश्नाला उत्तर आहे का? आणि असल्यास ते शोधायचे कुठे? जुलै 1979मध्ये तायडेंची निलंबित शिक्षा संपली आणि त्याच वर्षी डिसेंबर 1979मध्ये तायडे यांचे नवसारी येथे निधन झाले.